मोहितच्या धाडसाबद्दल दिघावकर यांच्याकडून कौतुकाची थाप. मालेगाव, विशेष प्रतिनिधी. मालेगाव शहरातील नामपूर रोडवरील साई सेलिब्रेशन लॉन्समध्ये मंगळवार दि पूर्णांक पाच दशांश सायंकाळी पाचच्या सुमारास बिबट्या शिरला होता. यावेळी मोहित विजय अहिरे बारा या लहानग्याने प्रसंगावधान दाखवत बिबट्यालाच खोलीत जेरबंद केले. मोहितच्या धाडसाची भाजप नेते डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी तात्काळ दखल घेऊन त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप दिली. बिबट्याच्या दर्शनाने वा त्याला पाहताक्षणी भल्याभल्यांचा थरकाप होतो. या थरारक घटनेत अवघ्या फुटभर अंतरावरून बिबट्याने पल्लेदार पावलं टाकत थेट कार्यालयात प्रवेश केला. यावेळी कार्यालयात एकट्याच असलेल्या मोहितकडे सुदैवाने बिबट्याचे लक्ष नव्हते. त्याने जीव मुठीत धरून सावधगिरीने क्षणार्धात कार्यालयाचा दरवाजा धाडकन ओढून घेतला. परिणामी दरवाजा लॉक झाल्याने बिबट्याच्या जबड्यात जाण्याऐवजी त्याचीच कोंडून शिकार केली आणि जीव वाचवत धूम ठोकली. त्याच्या या शौर्याचा सर्वत्र बोलबाला होत आहे. या प्रसंगातून बालंबाल वाचलेल्या मोहितच्या बहादुरीबद्दल डाॅ. दिघावकर यांनी यथोचित सत्कार केला. या छोटेखानी कार्यक्रमास नामपूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब अहिरे तसेच अन्य मान्यवर उपस्थित होते.
त्यांनी एक मिनिट बी नाही लावला. हा हा, त्यांनी प्रसंग त्यांनी.